नमस्कार मंडळी, आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाची वडी करणार आहोत. करायला अतिशय सोपी आहे आणि खायलाही उत्तम. चला तर आपण naralachi vadi अगदी बारा ते तेरा मिनिटात होणारी ही वडी उत्तम होते. अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं की ही naralachi vadi अजिबात चुकत नाही. इथे मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही नारळ चिरूनसुद्धा घेतलं तरी चालेल, त्याची पाट काढायची आहे आणि ते चिरून घ्यायचं आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. आता मी दोन वाट्या भरून हे गच्च भरून दाबून भरून मी चव घेतलेला आहे. आता इथे ओलं खोबरंच आपल्याला वापरायचं आहे. हे सगळं खोबरं घेतलेलं आहे दोन वाट्या भरून. त्याच वाटीने मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, दीड वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. दीड वाटीच्या कमी आपल्याला साखर घ्यायची नाही आहे. आणि त्यात आपल्याला टाकायची आहे साय. आता एक लिटरची ही मी साय घेतलेली आहे आणि किंचित अगदी पाव वाटी मी दूध घेतलेलं आहे. दूध घेतल्यामुळे, साय घेतल्यामुळे अगदी माव्यासारखी या वडीला चव येते. म्हणून आपल्याला साय आवर्जून घ्यायची आणि किंचित आपल्याला दूध घ्यायचं आहे. हे बघू शकतात, अगदी एवढंसंच मी दूध दूध त्यात घेतलेलं आहे. आणि हे मिक्सर आता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, बऱ्यापैकी म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी मिक्सर हे केलेलं आहे. आणि आता आपल्याला एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये हे छान शिजवून घ्यायचं आहे. होता होईल तो आपल्याला नॉनस्टिक पॅनच घ्यायचा आहे, यात वडी छान होते. आता हे वडीचं सारण आपल्याला या पॅनमध्ये घ्यायचं आहे आणि छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. मंदाग्नीवरच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन ते तीनच मिनटं झालेली आहे, आपलं सारण छान शिजायला लागलेलं आहे. पण हे सारण शिजतंय तोपर्यंत एका ताटाला आपण तूप लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपली वडी चिकटणार नाही. हे तूप आपल्या सगळीकडनं तुम्ही एखादा बॉक्स घेऊ शकता, ताट घेऊ शकता, ताटली घेऊ शकतात, काहीही तुम्ही घेऊ शकतात. आणि हे बघू शकता तुम्ही, आपलं सारण छान असं उकळायला लागलेलं आहे. चार ते पाच मिनटं झालेली आहे, आपलं सारण छान शिजायला लागलेलं आहे. दोनच वाट्यांचं सारण असल्यामुळे अगदी चार ते पाच मिनिटात हे उकळायला लागतं आणि हळूहळू घट्ट व्हायला लागतं. तुम्ही बघू शकतात आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. मंदाग्नीवरच हे मी शिजवतीये. मंदाग्नीवर मोठा गॅस केला तर हे तळाशी लागू शकतं आणि वडीचा कलर बदलू शकतो, म्हणून म्हणून आपण मंदाग्नीवरच हे शिजवायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहे. आपण वेलदोडा पूड घातलेली आहे आणि जायफळाची पावडर ताजी घातलेली आहे. ताज्याचा स्वाद वेगळा येतो म्हणून आपण अगदी ताजं घेत घातलेलं आहे. हे छान आता कालवून आपल्याला परत एकदा घ्यायचं आहे आणि गोळा झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा, गोळा होण्याच्या मार्गावरच आहे हे, म्हणून मी आता हे वेलदोडा पूड आणि जायफळाची पावडर टाकलेली आहे.
आणि इथे आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे, म्हणजे मी पटकन गोळा तयार होतो. इथे मी तूप टाकलेलं आहे आणि परत एकदा कालवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू बघू शकतात बारा ते तेरा मिनिटाला आपली वडी शिजून तयार होते. हे बघा, हळूहळू पॅनपासनं सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपली वडीचं सारण तयार झालेलं आहे. आता बारा ते तेरा मिनिटं झालेली आहे, छान गोळा तयार झालेला आहे. हा आता गोळा आपण त्या ताटलीत किंवा ताटात काढून घ्यायचा आहे की ज्याला आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्या ताटात हा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. ही प्रक्रिया आपल्याला आता झटपट करायची आहे. किंचित कलर सुद्धा बदलल्यासारखा झालेला आहे. आता आपण ताटलीत हे काढून घेणार आहोत. आणि यावर तुम्हाला काही ड्रायफ्रुट्स याच्यात घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकतात, वरून सुद्धा लावू शकतात. पण हे काही लावायचं असेल तर तुम्हाला झटपट यावर ओलं असेल तोपर्यंतच लावायला लागतं. हे बघ बघू शकता मी ताटलीत सगळं काढून घेतलेलं आहे. एका वाटीला मी तूप लावलेलं आहे. या तूप तूप लावलेल्या वाटीने हे सारखं करून घ्यायचं आहे, कारण आपण हात लावू शकत नाही किंवा उलटणं सुद्धा घेतलं तरी चालेल. उलटण्याने सुद्धा आपण सारखं करून घेऊ शकतो. तुम्हाला पातळ वड्या आव आवडत असतील तर मोठं ताट घ्यायचं आहे. मोठ्या ताटात हे सगळं सारण पसरून घ्यायचं आहे. आता किंचित एक ते दोन मिनिटानंतर हे गार झाल्यानंतर आपल्याला वड्यांचा शेप द्यायचा आहे. हे बघा, हे उलटण्याने मी सारखं करून घेतलेलं आहे. दोन मिनिटं झालेली आहे आणि सुरीने आपल्याला कट मारून घ्यायचे आहे किंवा शेप करून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे आवड आवडतील तसे शेप करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला वड्या झटपट करायच्या असतील तर नारळ फोडायचं, त्याची पाट काढायची, काळा भाग काढून टाकायचा आणि बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरमधनं सुद्धा तुम्ही ते काढू शकतात किंवा खवून सुद्धा घेऊ शकतात, पण खवायला वेळ लागतो म्हणून मग मिक्सरमधनं सुद्धा काढून घेतलं तरी चालेल. पण तो चव आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि त्या प्रमाणातच आपल्याला साखर टाकायची आहे. साखर प्रमाणात आणि बरोबर टाकली की वड्या छान खुटखुटीत होतात. साखर कमी वापरायची नाहीये, नाहीतर चोथा चोथा वडी लागते. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. वड्यांना साखर अगदी दोन वाट्याचं भरून असेल तर दीड वाटी मात्र आपल्याला साखर टाकायची आहे. यावर तुम्हाला केशर लावायचं असेल किंवा इतर काही ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तर तुम्ही लावू शकतात. आता आपण वा वड्या काढून घेऊया. हे बघा, गार झालेलं आहे, वीस मिनटं झालेली आहे जवळजवळ आणि आता आपण वड्या काढून घेऊया. हे बघू शकतात, अगदी सहज वडी निघते आणि किती छान खुटखुटीत वडी आपली तयार झालेली आहे. मी छोटी सुरी घेतलेली आहे, छोट्या सुरीने आपण हे सगळं काढून घेऊया. हे बघा, एक पण तुकडा होत नाहीये. छान अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खायला उत्तम, करायलाही सोप्या. अगदी तेरा मिनिटात ह्या वड्या तयार होतात. ह्या नारळी पौर्णिमाला ह्या वड्या नक्की करून बघा. अगदी सोप्या आहेत करायला आणि खायलाही उत्तम. आता एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान खुटखुटीत वडी झालेली आहे. हे बघा किती सुंदर आपली वडी तयार झालेली आहे. नारळाच्या वड्यांमध्ये एक छोटा बटाटा घातला तरी चालतो, त्यासुद्धा छान लागतात. अशा वड्या नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.